नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
मंडळी, सस्नेह, जय ज्योती, जय भीम, जय शाहू, जय जिजाऊ. मला बऱ्याचदा काही लोक प्रश्न विचारतात, ताई तुमचं ते जय भीम म्हणण्यावरती इतका भर का आहे, एवढी आग्रही का आहात तुम्ही? मी म्हणत असते, तुमचं इतका आक्षेप घेण्यासारखं काय आहे? नाही म्हणजे मी म्हणतेय तर तुम्हाला याच्यात आक्षेपाचं काय? तर ते म्हणतात, नाही ताई, मग त्याच्यामध्ये ना एखाद्या समूहवाचक संबोधन केल्यासारखं वाटतं. मला नाही वाटत असं ते समूहवाचक संबोधन, उलट मला ते जरा वेगळ्या पद्धतीने घ्यावंसं वाटतं. म्हणजे बघा हा, तुम्ही एखाद्या परक्या गावात जाता, तुम्ही एखाद्या परक्या मुलखात जाता आणि त्या परक्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला तो पत्ता माहीत नसतो. तुम्ही सहज आपला पत्ता विचारता आणि तुम्हाला समोरचा माणूस पत्ता सांगतो, सरळ सरळ जा साहेब, मग एकदा राईटला वळा, पुन्हा एकदा सरळ जा, मग लेफ्ट साईडला एक बोर्ड दिसेल, ते ते ठिकाण म्हणजेच तुम्ही विचारत असलेलं ठिकाण. तुम्ही खुश होता, तुम्ही त्याला धन्यवाद देता, thank you Saheb, thank you, thank you so much. तुम्ही तुमच्या गाडीला पुन्हा एकदा चावी लावता, परत एकदा त्याकडे बघता, thank you हा, thank you, thank you so much. तुम्ही तुमच्या गाडीने वेग घेतलेला असतो, तुम्ही तुमच्या गाडीची काच वर करता, आता तुमचा आवाजही बाहेर जाणार नसतो, तरी सुद्धा खुनीने का होईना, बॉडी लँग्वेजने का होईना, शारीरिक हालचालीने का होईना, तुम्ही त्याला पुन्हा एकदा जाणीव करून देता की मी उपकृत झालेलो आहे, मी धन्य धन्य झालेलो आहे, मी तुझे आभार मानतोय, thank you हो, thank you, thank you so much. विचार केलाय कधी मंडळी? कुणीतरी तुम्हाला अर्धा ते एक किलोमीटरचा एक रस्ता दाखवतो, हे अर्धा एक किलोमीटरचा एक रस्ता दाखवतो आणि तुम्ही त्याला दहा ते बारा वेळा thank you म्हणता. एवढंच नाही तर ज्याच्याकडे तुम्ही पोचता आणि तो जेव्हा तुम्हाला विचारतो की घर शोधण्यात काही अडचण तर नाही आली, तेव्हा तुम्ही म्हणता नाही भलं हो त्या माणसाचं बरं का, भलं हो त्याचं. खरं तर त्याचे आभारच मानले पाहिजे की एवढ्या गर्दीत सुद्धा थांबून त्याने आम्हाला रस्ता दाखवला. मंडळी, कुणीतरी अर्धा ते एक किलोमीटरचा रस्ता दाखवल्यावर तुम्ही जर इतक्या वेळा त्याचे आभार मानत असाल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महामानवाने आम्हाला आमच्या पुढच्या किमान पाच पन्नास पिढ्यांचा रस्ता दाखवलेला असतो. आम्ही किती वेळा त्यांना thank you म्हणावं लागेल? ते thank you म्हणण्यासाठी हा जय भीमचा उच्चार करणं गरजेचं वाटतं. So Jai Bhim is a one type of thank you. What I say? Jai Bhim it's one type of thank you. Say proudly, Jai Bhim.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.